अरे बापरे, कधी आले?
लय वेळ झाला, तूच गेलता कुठं?
हां, हे लॉक टाकलंय.
का बरं?
ती खराब झाली ती चावी, कोणी बी उघडू शकत होतं.
हां.
मग ते बाळू बरोडे कोण सगळं टाकलं ते. तू खायला केलं का नाही त्यांना काही?
खाऊन बसलो का?
खाऊन बसली होय.
हम्म.
युनिकॉर्न नाही काय रे? चाय डुप्लिकेट दिसती.
डुप्लिकेट कसं काय असेल?
भाऊ, चाय हलकी लागत.
वरती हिरो होंडा, होंडाचं बघा ना नाव वरून.
होंडा आहे पण युनिकॉर्न, युनिकॉर्न नाव येतं ना.
नाही, असं काय नाही. आता ती किटच भेटतं अख्खं. तुम्ही कुठं आलते?
केवढं?
चांदनकडे आलतो भेट.
काय झालं?
गायनी मारली.
मग
हं?
कुठं मारले?
शिंगातलं इथं मांडीत.
अयो, हा, मग टाके पिके पडले.
लय मारले. तू गेल तू गेलता ना?
मी कशाला विचारले, मला तर माहिती नाही. मी गेलो चहा न्यायला, मला माहीतच नाही त्या दिवशी.
नऊ टा नऊ दहा टाकी इथं.
मग तू फोनवर सांगितलं सांगितलंय.
मग आम्ही सगळे गेले तरी अं, हिचा फोन नाही आला, गायत्रीचा फोन नाही आला.
मला आता दोन चार दिवस झालं कोणतरी विचारलं, गुरं आहेत का तुम्हाला? हा, यांच्या सासूबाईंनी विचारलं,
काय?
गुरं आहेत का तुमच्या घरी?
कोणा सासूबाई?
कोणत्या सासूबाई?
ते आपल्या बरोबर फिराय असतात ना, बंटी भाऊ.
हा हा हा.
आम्हाला काय गुरं नाही, शेळी नाही.
मग काय आहे तुला? माझा आहे की दोन?
दोन मांजरं आहेत तेवढे.
हा, किती पा तू दूध तर इकडे बघ, दूध पाजते का?
दोन मांजरं. मग दोन प्लेटी.
किती? दोन प्लेट, दोन टाइम ना?
हा.
दूध अर्धा लिटर आहे का एक लिटर ना आता?
एक
नाना पैसे देतात मला, थांबा.
ते चुकून बघत आहेत का? काहीच नाही झालं.
एक एक लिटर त्यांना दूध चहा होतोय तेवढा एक.
कोणाला चहा लागतो?
पैसे द्या आम्हाला, पैसे नाही राहिले.
कुणी असते त्याला,
कोणाला?
चहा कोणाला लागतो?
कुणी असन त्यांना, कुणी येतं घरी.
होय, चहा लागतो कोणाला?
चहा पितोय ना सकाळी पाहिजे.
हा, पण पे- चालू केलं होय.
एक कप.
केदारनाथ संपलं, विषय संपला. तिकडले एकदा रुटीन बसले.
नाही, ते नाही विषय, चला जातो कालच्या धरून.
कुठं जायचं चालाय?
घरापाशी.
चांगलं लांब होतं गजू गेरडेचं तिकडं.
नाही, अर्धा तास.
हा,
अर्धा तास.
उडीद आला का उगून?
पांडूच्या दारातून आजीनाथाच्या दारापर्यंत.
केवढं चालायचं का?
हां.
कुठून?
आपल्या घरून निघाला ना, पांडू दारात जायचं.
हा.
सपाट रस्ता आहे तेवढ्या पुरता.
तू काय केलं जेवायला यांना?
चपाती, बटाट्याची भाजी, लोणचं.
गरम गरम चपात्या का? बरं आहे, माणूस आले तेवढंच लागत आहे, तेवढंच भाजायचे.
पपई खाय,
हं,
पपई खायची.
गरम गरम.
अं, नाही, त्याच्यावर नाही. हे कसं आहे, तुम्हाला याच्यातली सवय लागलेली खोलीतली.
आणि तुम्ही गाडीला काय झालं तुमच्या?
तुम्हाला सो सवय लागलेली खोलीतली बरं का. तुम्ही शाळेत केली, यांनी शाळेत केली, आम्हाला लागतं कोरडं वातावरण, मोकळं.
मोकळं. मोकळं म्हणा.
हां, मग ते दम नाही निघत.
<laughs>
कोंडून ठेवलं नव्हतं.
कोंडून ठेवले.
हम्म. होय, गाडीला काय झालं तुमच्या?
निदान एव गाडीला काय झालं, पंक्चर झाली.
काय चिरलं होतं का?
गाडी पन्नासनी चालू होती आणि मोर ट्रॅक्टर गेलेला होता.
हम्म. हम्म.
म्हणजे आता लक्षात का आलं तर ती चाकात बघितल्याच नंतर लक्षात आलं.
काय शिरलं होतं?
तर त्याची बेरिंग गेली होती.
हम्म.
त्याची बेरिंग गेल्यावर त्याच्या साईडची एक तुकडा इतका इतका उडून पडलेला होता, मग रस्त्यावर होता तो.
ते शिरला होता का?
आणि माझी गाडी त्याच्यावरून गेली.
बरं.
आणि नंदनवनच्या पुढं निघलो की ते बेरिंग वाटत धूर निघत होता ट्रॅक्टरच्या. मग त्याला हात करून सांगितलं, मग दूर निघतोय मागं चाकात.
हम्म. सोबत असते काय चालायला फिरायला?
नाही.